छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणूक अवघ्या 6 दिवसावर आलेली असताना या ठिकाणी आपण बघू शकता की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इच्छुकांचे या ठिकाणी जे इच्छुक आहेत त्यांच्या मुलाखतीचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. छत्रपती शिवाजी संभाजीनगरमधील क्रांती चौकात वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी मुलाखती पार पडत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी ज्या निवडणूक प्रभारी आहेत अरुंधतीताई शिरसाट या ठिकाणी मुलाखती घेत आहेत. प्रत्येक उमेदवाराला या ठिकाणी कार्यालयात बोलावण्यात येतं आणि त्याच्याकडून त्याच्या प्रभागातील सर्व माहिती या ठिकाणी विचारली जाते. कुठलं काम करणार, सामाजिक कार्य काय केले, असे विषयाचे पत्र, अशा विषयाचे प्रश्न या ठिकाणी तर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना विचारण्यात येतात. आपल्यासोबत ताई या ठिकाणी मुलाखती चालू आहेत. कशा पद्धतीने मुलाखती चालू आहेत आणि किती जणांच्या मुलाखती आतापर्यंत घेण्यात आलेल्या आहेत?
आतापर्यंत जवळपास म्हणजे मागच्या वेळेस आपल्या 150 वगैरे झाल्या होत्या. आता आज पण 100पर्यंत आकडा गेलाच आहे.
नक्कीच ताई, या ठिकाणी इच्छुक उमेदवार येतात, त्यांना कोणत्या पद्धतीचे तुम्ही प्रश्न विचारतात? प्रभागातले काही प्रश्न विचारतात का?
हा, प्रभागातली पण विचारतात आणि आतापर्यंत त्यांचा विकास कामात काय वाटा आहे ते पण, पक्षात काय वाटा आहे त्यांचा ते पण, आणि जे पक्ष जो विचारांवर चालतो त्या विचारांशी ते किती जुळलेले आहेत हे पण बघितलं जातं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये 29 प्रभाग आहेत, 115 नगरसेवक या ठिकाणी निवडून द्यायचे आहेत. आपण कुणासोबत अलायन्स करणार आहेत का स्वतंत्र लढणार आहात?
बोलणी तर आमची सुरू आहे, काँग्रेसशी आमची बोलणी सुरू आहे आणि आता संध्याकाळी उबाठा शिवसेनेचे आमदार पण आमच्याशी बोलायला येणार आहेत. बघूयात, जिथे आम्हाला सन्मानपूर्वक जागा मिळतील तिथे आम्ही निश्चित युती करणारच आहोत आणि जर नाही सन्मानपूर्वक झालं तर मग स्वबळावर तर लढणार आहोतच.
नक्कीच या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मुलाखती चालू आहेत आणि युती संदर्भात आम्ही काँग्रेसची बोलणी आमची सुरू आहे, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी आमची बोलणी होणार आहे अशा आशयाची माहिती अरुंधतीताईंनी दिलेली आहे. कॅमेरामॅन अमित आडेसह संजय सरोदे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.